जे जाणारे असतात त्यांना आपण नाही थांबवू शकत. त्यांना जायला वाट दिलेली केव्हाही चांगलीच. स्वतःचा स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्यासाठी तुमच्यापेक्षा जास्त प्रयत्न दुसरं कोणीच करणार नाही. आम्ही जाऊन येतो हे सांगण्यासाठी मागे कोणीतरी असणं ही किती आधाराची भावना असते. वास्तवात जगावं की मोठेपणा मिरवण्यासाठी देखावा मांडत हे आपल्यावरच असतं. खरा आनंद वास्तवातच असतो, बस ते स्वीकारता यायला हवं. आपल्यासाठी महत्त्वाची असणारी माणसं आपलं महत्त्व जाणणारी असावीत. जे आवडतं ते करावं, लोकांना नाही आपल्याला. स्वप्न तुटतील, लोकं सुटतील, तुझ्या मनाप्रमाणे नसतीलही काही गोष्टी, पण प्रत्येक वेळी आयुष्याकडून काहीतरी नवीन शिकशील. ज्या निर्णयामुळं सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा. स्वतःचे मायनस पॉईंट माहिती असणं हा तुमचा सर्वात मोठा प्लस पॉईंट असू शकतो. जे आपल्यासाठीच नाही त्यासाठी एवढा हट्ट कशाला? मनात साठवून ठेवलं की जगणं अवघड होतं. सोपं नसतं ना मनात वादळ उठलेलं असताना चेहऱ्यावर हसू ठेवणं. आयुष्यात ठेच लागणंसुद्धा गरजेचं आहे. सांभाळणारे हात तेव्हाच तर दिसतात. शेवटी जे आपल्यासाठी बनलेले असतात ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतातच. काहीही न सांगता समजून घेणाऱ्याला समजून घेणारं कुणीच नसतं, कारण त्याला गृहीत धरलं जातं नेहमीच. जिथं शब्द आणि भावना समजून घेतल्या जातात तिथंच हक्क दाखवायचा असतो, नाहीतर किंमत नाही राहत त्या हक्काला. काहीतरी गमावल्याची जाणीव होत नाही तोपर्यंत काहीतरी जपण्याची किंमतही कळत नाही. माणूस आतून तुटलेला असेल आणि तो स्वतःहून सावरला की तिथून पुढं आयुष्य जगताना त्याला कोणाच्याही आधाराची किंवा सहानुभूतीची गरज भासत नाही. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळं विझताना वाचवलेलं असतं. खरं तर वास्तवाचा स्वीकार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकी दिखाव्याचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावा असतो. इच्छा नसताना दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागणं ही मनाची घुसमट खूप वाईट असते. प्रत्येक वेळी दुसऱ्यांचा विचार करत स्वतःला नाही हरवून बसायचं. कधीतरी ते प्रेम, काळजी स्वतःलाही द्यायची जी आपण दुसऱ्यांना देतो. दुःखाची नोंद कुणीच घेत नाही, पण चुकांची नोंद मात्र ज्यांचा काही संबंध नाही ते सुद्धा घेतात.
कुठं बोलावं आणि कुठं शांत राहावं हेही समजलं पाहिजे. काही लोकांसाठी आपली शांतताच योग्य असते. अशांवर तुमचे शब्द वाया घालवू नका. खरं तर आपल्या परवानगीशिवाय कोणी आपल्याला दुखवू शकत नाही. बोलणारा काहीही बोलेल, आपण का मनावर घ्यायचं? त्यांचं ऐकायचं की आपल्या मनाचं हे शेवटी आपणच ठरवायचं.